नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश गुरुजी यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये NEET परीक्षेविषयी आणि त्या परीक्षेला लागणारी महत्त्वाची कागदपत्र कोणती कोणती आहेत, दहा महत्त्वाची कागदपत्र याविषयी आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आपण जर व्हिडिओ पाहत असताना नवीन असाल तर English Guruji YouTube channel like करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला NEET परीक्षा आणि मेडिकल प्रवेश प्रक्रियेविषयीची संपूर्ण माहिती आपल्यापर्यंत येत राहील. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम आपण बघूयात की NEET परीक्षा म्हणजे वैद्यकीय पूर्व परीक्षा M B B S, B D S, B M S, B H M S, B P T H या डिग्रीना या परीक्षेमधून आपल्याला प्रवेश घेता येत असतो. आणि या परीक्षेसाठी आपल्याला फॉर्म भरण्यासाठी आपल्याजवळ आपल्यासोबत कोणती कोणती कागदपत्रं असतात, सर्वप्रथम बघूयात. हे बघा, या ठिकाणी दहावीचं गुणपत्रक आपल्यासोबत असणं आवश्यक आहे किंवा दहावीची सनद ज्याला आपण सर्टिफिकेट म्हणतो, दहावीचा मार्क्स मेमो आणि सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर नंबर दोनला आपण जर पाहिलं तर अकरावीचा मार्क्स मेमोसुद्धा आपल्याला सोबत लागतो. अशा प्रकारचा अकरावीचा मार्क्स मेमो आपण सोबत ठेवावा. त्यानंतर नंबर तीनला जर आपण पाहिलं तर बारावीची मार्क्स मेमो आवश्यक असते. जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत त्यांनी मार्क्स मेमो सोबत ठेवावी आणि जे उत्तीर्ण झालेले नाहीत त्यांनी ॲपियर्ड म्हणून अशा पद्धतीचा फॉर्म भरावा. त्यानंतर महत्त्वाचं जे कागदपत्र आहे ते आहे अपडेटेड आधार कार्ड. मूळ आधार कार्ड आपल्यासोबत असावं आणि ते अपडेटेड केलेलं असावं. अपडेटेड याचा अर्थ अशा प्रकारचा आहे की दहावीची जी गुणपत्रक आहे त्याच्यावरती आपले ज्या नावाची, आपली आपल्या वडिलाच्या आणि आडनावाच्या नावाची जी स्पेलिंग आणि आपली जन्मतारीख, आपल्या आईच्या नावाची स्पेलिंग हे करेक्ट असणं आवश्यक आहे. याला अपडेटेड अशा प्रकारचं आधार कार्ड म्हटलेलं आहे. याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे कास्ट सर्टिफिकेट. जर आपण ओबीसी प्रवर्गात मोडत असाल, त्याचबरोबर एन टी, व्ही जे, त्यानंतर S E B C, S B C या प्रवर्गामध्ये जर आपण मोडत असाल तर आपल्याला का केंद्राचं ओबीसी सर्टिफिकेट आवश्यक असतं. परंतु ओबीसी सर्टिफिकेट जर काढलेलं नसेल तरी ह हरकत नाही. NEET फॉर्म भरत असताना एक डिक्लेरेशन फॉर्म द्यायचा असतो, तो फॉर्म आपण भरून द्यायचा. म्हणजे त्या डिक्लेरेशन फॉर्मवरती स्पष्ट केलेलं असतं की मी भविष्यात ओबीसी सर्टिफिकेट काढेल म्हणून. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट आहे, काही विद्यार्थी ओपन प्रवर्गात असतात, तर ओपन प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरत असताना आपल्याला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट जोडायचं असतं, जर आपण तुम्ही ई डब्ल्यू एसमध्ये येत असाल तर. आणि जर ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट आपल्याकडे असेल तर हरकत नाही, ते सोबत तो अपलोड करायचा. परंतु जर नसेलच तर आपल्याला ई डब्ल्यू एससाठी सुद्धा डिक्लेरेशन फॉर्म असतो, तो आपण सबमिट करायचा असतो. आणि याचबरोबर महत्त्वाचं दुसरं जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे आपल्यासोबत एक पासपोर्ट साईजचा फोटो आणि त्याचबरोबर पोस्ट कार्ड साईजचा फोटो, हे दोन्हीही फोटो आपल्यासोबत असणं आवश्यक आहे. दोन्हीही अपलोड करावयाचे असतात.
आणि त्या फोटोमध्ये व्हाईट अशा पद्धतीचं व्हाईट बॅकग्राऊंड असतं. त्याच्यावरती ज्या दिवशी फोटो काढला त्या दिवशीचा दिनांक आणि आपलं स्वतःचं नाव कॅपिटल लेटर्समध्ये असायला पाहिजे. तशा पद्धतीचे आपण पासपोर्ट फोटो कमीत कमी दहा काढून ठेवावेत आणि पोस्टकार्ड साईज फोटो दोन काढून ठेवावेत. हे फोटो अतिशय महत्त्वाचे आहेत. ज्यावेळी NEETचे फॉर्म भरण्याचं नोटिफिकेशन निघेल तिथून पुढे आपण हे फोटो काढून ठेवायला पाहिजेत. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्यासोबत असणं आवश्यक आहे आणि ती म्हणजे आपल्या दोन्ही हातांचे ठसे एका व्हाईट पेपरवरती फिंगरप्रिंट्स ज्याला आपण म्हणत असतो ते घेणं आवश्यक आहे. अशा पद्धतीचे फिंगरप्रिंट्स असायला पाहिजे, ते आपल्याला अपलोड करावयाचे असतात. त्यानंतर महत्त्वाची एक गोष्ट आहे ती म्हणजे अपार I D. APAAR I D विद्यार्थ्यांचा जवळपास काढलेलाच आहे, परंतु काही ओल्ड विद्यार्थ्यांचा काढलेला नसतो. त्यांनी बघा या वेबसाईटवरती जाऊन आपण आपला अपार I D काढून घ्यावा आणि तो अतिशय आवश्यक आहे. आज जरी काढलेला नसेल तरीसुद्धा तुम्ही ज्या डिग्री कॉलेजला प्रवेश घेसाल त्यावेळेस तो अपार I D तुम्हाला मागितला जाईल. म्हणून ही जी काही वेबसाईट आहे बघा या ठिकाणी मी वेबसाईट देत आहे, त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही आजही तुमचा अपार I D काढू शकता. त्याचबरोबर आपल्याला आपल्यासोबत आपल्या स्वतःचा मोबाईल नंबर आणि वडिलाचा मोबाईल नंबर म्हणजे पालकाचा मोबाईल नंबर असणं आवश्यक आहे. दोन्हीही ह्याच्यावरती ओ टी पी येतील आणि त्यामुळे अधिकृत मोबाईल नंबर जो तो आपल्या जवळ असणं आवश्यक आहे. त्यानंतर आपला आणि म्हणजे विद्यार्थ्याचा आणि पालकाचा ईमेल I डीसुद्धा आपल्यासोबत असणं आवश्यक आहे. अशा पद्धतीची ही दहा महत्त्वाची कागदपत्र आपल्याजवळ असली तर आपण NEET परीक्षेचा फॉर्म अतिशय व्यवस्थितपणे भरू शकतो.